नमस्कार जुन्नर टाइम्स मध्ये स्वागत आहे म्हणजे बातमी सुरुवातीच दुर्दैवी घटना अशी जुन्नर तालुक्यात घडलेली आहे बिबट्या मु बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिंचोली काशीद या ठिकाणी जी ही वस्ती आहे येथील एक साठ वर्षाची सीताबाई जाधव ही महिला तिच्यावर हल्ला झालाय आणि ज्या ठिकाणी हल्ला झालाय ती हीच घटना आता हे जा जा आए, आए, जे ब्लँकेट दिसतय हे त्या महिलेच आहे रक्त ठिकठिकाणी पडलेलं आहे या चला तिच्याच येत ना आणि हे काहीतरी घेऊन चालले असावी ती आणि इथले स्थानिक आहेत तुमचं नाव सांगा तुकाराम संभाजी काळे कधी कटल रात्री ते कळलंच नाही रात्री झाले आम्हाला सकाळी कळलं ना सकाळी कुणी पाहिलं इथं मुलगी शाळेमध्ये चालली तिथे पाहिलं मुलाला कॉल दाखवलं चौक फोन केला ना काय कुठं कुठं म्हणजे चावल आहे तो बिबट्या वगैरे चावल आहे मानगटाला परत पाहायला टचला इच आहे पोटले चावल आहे त्या ठिकाणी ते मैलेचं वय किती होतं सात पाच साठ माही व्हायचं असं बरं रात्री ती हे सगळं ब्लँकेट वगैरे हो घेऊन नाही हे सकाळी साकलेलं अच्छा तिच्यावर आधारलंय हा अच्छा आणि ह्या महिला कुठं राहायची काय काहीतरी झोपडे आहे याच्या हा पलीकडे हे आपलं दिवा आहे ना दिवाच्याच खाली बर आणि काय म्हणजे कसं काय इकडं रात्री आली होती का काय चक्कर ते म्हणजे मते बंद होते बंद होते बंद होती काय मुलं किती त्यांना तीन मुले आणि एक मुलगा आहे तो पाहणार होतो ना उपारवणं दिलं ते ना अच्छा तो मुली सोबत राहायची नाही एक मुली एकटीच एक राहतात अच्छा आणि मग सगळं स्वतः स्वतः करायची स्वतः म्हणजे कोणी आम्ही सेवा भाकर चुकाय से ना कोणी द्यायचं तिला ना हजार चक्कर असल्यामुळं बरं बा आता बिबट्या दिसतो का इथं नाही बिबट्या नाही या वावरामध्ये महाग लागलेली पाऊल कुणा वगैरे काय पाहिलेत का काय ते लोकं हा त्यांचे पाहिले इथं कुठं राहील ते फिरलं तिकडे पाहिलं तुम्ही राहिल कुठेत हे काय हे मध्ये मोठत नाही ना गाव शिव शिवाचे शिव आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडं पारोंडे जमीन आणि इकडे चिंतावली हे कसले पंचित करायची

मग बिबटं तुम्ही एवढं वेळ पाहिला मग तुम्ही कळव कळवायचं कर ना उणी बघाल गावकऱ्यांनी काय तर फार आमच्या दिवशी एकूण वाजे वा अडकून चकडून फार फार पुर्तकडे ओसा मुझका लहान मुलं शाळेत आल्या तर लहाडवत बेकरी हां दिसत आहे की तिथून चांगलंच दिसतो मग मा आता पिंजरा आणलंय का पिंजरा आणणार आहे लोकांचं काय नाही हो ते आता आपल्याला काय कळत त्या आपल्याला त्यावर समजत म्हणजे असं हे नाहीये का फरफटत वगैरे आणले असं काही नाही जागेवरच हल्ला गेलाय